सांगलीमधील जत या दुष्काळी तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारांचा जोरदार पाऊस झालाय. या वादळी वाऱ्यानं अक्षरशः थैमान घातलंय. अनेक घरांचे पत्रे उडून गेलेत तर पत्र्याची शेड देखील जमीनदोस्त झाली आहे. त्यामुळे नुकसानीची भरपाई मिळावी अशी मागणी नागरिकांकडून होतीये.
आज वादळी वाऱ्यासह जतपूर भागामध्ये व येळवी भागामध्ये चांगला पाऊस पडला. त्याचबरोबर अनेक घरा लोकांची घराची पत्रे उडाले आहेत, अनेक लोकांचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर लाईट खंडित झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात वारं वादळ सुटलं आणि त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. म्हणजे या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे की त्वरित या लोकांचे पंचनामे करून यांना ह्या गोष्टीचा, कारण ह्याच्या अगोदर पण पंचनामे होतात पण त्या कुठल्याही बाकीच्या गोष्टी मोबदला होत नाही. पण अनेक लोकांची घरं, त्यात आमच्याही मठामधील बऱ्यापैकी नुकसान झालेले आहे. जत तालुक्यामध्ये जे मोठमोठे झाडे आहेत रस्त्याच्या कडेला पडलेले आहेत, अनेक पद्धतीनं अनेक गरीब लोकांचे घरांचे पत्रे सगळे उडून गेले, आसंगीमध्ये पत्रे उडून गेले आहेत. वस्त्यामध्ये जेवढी काही नुकसान होता येईल तेवढी मोठ्या प्रमाणात अचानक वादळी वारा आला आणि त्यामध्ये हा प्रकार घडलेला आहे. आणि याचे प्रशासनाच्या माध्यमातून सर्वतोपरी सहकार्य करावं हीच अपेक्षा. धन्यवाद. जय बागडे.
ये येळवी परिसरातल्या पावसाचे छायाचित्र घेता का?
हो.